हृदयविकाराच्या शेवटच्या टप्प्यातील रुग्णांना मिळाली जीवन जगण्याची दुसरी संधी. नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटलमध्ये दहा रुग्णांवर नव्याने धडधडणाऱ्या हृदयाची प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली यशस्वी. अवयवदान ही जीवन वाचवणारी कृती आहे. हे मानवतेसाठी सर्वात निस्वार्थी कृत्यापैकी एक आहे. डॉक्टर संजीव जाधव, वरिष्ठ सल्लागार, सीव्हीटीएस, हृदय व फुफ्फुस प्रत्यारोपण शल्यविशारद, अपोलो हॉस्पिटल, नवी मुंबई. नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटलमध्ये हृदय प्रत्यारोपणानंतर हृदयविकाराच्या शेवटच्या टप्प्यातील दहा रुग्णांना नवे जीवन मिळाले आहे. नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटल्स हे जे सी आय मान्यताप्राप्त असून एक प्रगत बहुवैशिष्ट्य असलेले रुग्णालय आहे. या रुग्णालयाने हृदय प्रत्यारोपणाच्या दहा शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करून हृदय प्रत्यारोपणामध्ये मोठे शिखर गाठले आहे. हा आनंद साजरा करण्यासाठी मुंबईतील अपोलो हॉस्पिटलचे सीव्हीटीएसचे वरिष्ठ सल्लागार, हृदय व फुफ्फुस प्रत्यारोपणाचे शल्यविशारद डॉक्टर संजीव जाधव यांनी आज सोलापूर येथे एका कार्यक्रमात लोकांशी संवाद साधला. हृदय प्रत्यारोपणाच्या रुग्णांपैकी एक रुग्ण यावेळी उपस्थित होता. त्यांनी आपले अनुभव लोकांना सांगितले. तसेच इतर रुग्ण देखील ऑनलाईन पद्धतीने कार्यक्रमात सहभागी झाले होते. नवी मुंबईतील अपोलो हॉस्पिटल्स येथील सीव्हीटीएसचे वरिष्ठ सल्लागार, हृदय व फुफ्फुस प्रत्यारोपणाचे शल्यविशारद डॉक्टर संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली हृदय प्रत्यारोपणाचा कार्यक्रमाचा एक भाग म्हणून हृदय प्रत्यारोपण करण्यात आले होते. हे रुग्ण सर्व वयोगटातील म्हणजेच एकोणतीस ते छप्पन वर्षे वयोगटातील होते आणि त्यांच्यावर करण्यात आलेली शस्त्रक्रिया ही शंभर टक्के यशस्वी झाली होती. डॉक्टर संजीव जाधव यांनी हृदय प्रत्यारोपणाच्या प्रवासाबद्दल आणि यशाबद्दल आपले मत व्यक्त केले. डॉक्टर संजीव जाधव म्हणाले, आम्ही आजपर्यंत शंभर टक्के यशाच्या दरासह दहा हृदय प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया पार पाडली आहे. हे अद्भुत यश मिळवल्याबद्दल आम्हाला खूपच अभिमान वाटत आहे. जेव्हा अंतिम टप्प्यातील हृदय निकामी झाल्याची समस्या उद्भवते, जेव्हा इतर सर्व वैद्यकीय उपचार रुग्णांची समस्या सोडवण्यात अपयशी ठरतात, तेव्हा हृदय प्रत्यारोपणाची ही एक महत्त्वाची जीवन वाचवणारी प्रक्रिया म्हणून समोर येते. भारतात हृदय प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रियेमध्ये सर्वोत्तम परिणाम प्राप्त करण्यासाठी प्रत्यारोपणाची टीम, जलद वाहतूक प्रणाली आणि दाता व प्राप्तकर्ता यांच्यामधील अचूक समन्वयाची आवश्यकता असते. हृदय प्रत्यारोपणामुळे ज्या रुग्णांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून आला, त्याचा परिचय डॉक्टर संजीव जाधव यांनी करून दिला. तसेच सर्वात तरुण म्हणजे एकोणतीस वर्षीय पुरुष रुग्णांवर हृदय प्रत्यारोपणाची प्रक्रिया करण्यात आली होती. पंधरा जुलै दोन हजार एकवीस रोजी त्याच्यावर ऑर्थोटॉपिक बायकॅव्हल हृदय प्रत्यारोपण करण्यात आले होते. तीन ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी त्याला डिस्चार्ज देण्यात आला आणि आज तो परिपूर्ण आयुष्य जगतोय.
मी डॉक्टर संजीव जाधव आणि मी अपोलो हॉस्पिटल अ, नवी मुंबई इथे heart lung transplant surgeon and cardiothoracic surgeon म्हणून काम करतो. आजची प्रेस कॉन्फरन्स ही म- आमचे जे हंड्रेड पर्सेंट हार्ट ट्रान्सप्लांटचे रिझल्ट्स आहेत त्याच्याविषयी माहिती देण्यासाठी अ, बोलवली होती आणि अ, ह्याच्यातनं जी ऑर्गन डोनेशनची जनजागृती होईल आणि ह्यातनं पेशंट जे हार्ट फेल्युअर आणि लंग फेल्युअरचे पेशंट्स आहेत त्यांना एक आयडिया येईल की असं हार्ट ट्रान्सप्लांट आणि लंग ट्रान्सप्लांट ही एक सोय अस्तित्वात आहे आणि त्याचे रिझल्ट्स खूप चांगले आहेत अ, नवी मुंबईमध्ये, जेणेकरून त्यांना फायनान्शियल हेल्प पण होऊ शकते अशी पण आम्ही सोय करून ठेवलेली आहे. तर अ, त्यांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा आणि अ, बऱ्याच वेळा पेशंट्स खूप निराश झालेले असतात वर्षानुवर्ष ट्रीटमेंट घेऊन, तर निराश न होता अ, जे ॲप्रोप्रिएट डॉक्टर्स आहेत, एस्पेशली सर्जन आणि ट्रान्सप्लांट सर्जन, त्यांचा सल्ला घ्यावा, कारण बऱ्याच वेळा हे ट्रान्सप्लांट सर्जनपर्यंत पेशंट पोहोचतच नाहीत. तर ज्यांचं हृदय निकामी झालं किंवा हार्टचं फंक्शन पंधरा वीस पंचवीस टक्के आहे, ज्यांचं फुफ्फुसं खराब झाले आहेत, ज्यांना होम ऑक्सिजन लागतोय, अशा लोकांनी हार्ट लंग ट्रान्सप्लांट सर्जनचं ओपिनियन घेणं फार गरजेचं आहे. आणि आमचं रेग्युलर काम बायपास सर्जरी, व्हाल्व रिप्लेसमेंट आणि हृदयाच्या ज्या कॉम्प्लेक्स सर्जरीज असतात, फुफ्फुसाच्या कॉम्प्लेक्स सर्जरी असतात, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही नवी मुंबई अपोलोमध्ये हे हार्ट लंग ट्रान्सप्लांट करतो. आत्तापर्यंत आम्ही बहात्तर हार्ट लंग ट्रान्सप्लांट मी केलेले आहेत स्वतः आणि किडनी ट्रान्सप्लांट केलेत आणि भारतातले पहिले दोन गर्भाशय ट्रान्सप्लांट पण अ, केलेत. आणि अनुभव मला बघायला गेलं तर सात हजारच्या वर हार्ट लंग सर्जरीचा अनुभव आहे आणि one of the best surgical results inter with international standard असे आहेत. तर याचा अ, नक्की फायदा घ्यावा.
सर, हार्ट ट्रान्सप्लांटसाठी किती खर्च येईल?
हार्ट ट्रान्सप्लांटसाठी साधारणतः वीस ते पंचवीस लाखाचा खर्च येतो, पण त्या खर्चाने खचून जायची गरज नाही आहे, कारण तो खर्च आपल्याला उभा करता येतो. बरेच एन जी ओज आहेत आमच्याकडे आणि तर तो तो खर्च आम्ही उभा करतो.
हा हृदयविकार वाढण्याचे नेमके कारण काय आणि ते कोणत्या व- वयोगटात जास्त असतात?
नाही, हा जो हार्ट ट्रान्सप्लांटचा सबसेट आहे हा वेगळा सबसेट आहे. हार्ट ट्रान्सप्लांटचा सबसेट असा असतो की कारण कुठलंही असो, त्या ब्लॉकेजेस असतील, डायलेटेड कार्डिओमायोपॅथी, जर कुठल्याही कारणाने हार्टचं फंक्शन जर दहा पंधरा वीस पंचवीस टक्क्यावर आलं तर त्यांना हार्ट ट्रान्सप्लांटसाठी इव्हॅल्युएट करणं गरजेचं असते, तपासण्या करणं, आणि त्याच्यासाठी तुम्हाला सर्जनला भेटणं गरजेचं. बरेच लोक फिजिशियन कार्डिओलॉजिस्टकडे जातात, पण हा सर्जिकल आजार असल्यामुळे तुम्हाला सर्जनला भेटणं गरजेचं आहे.
सोलापूरकरांना काय आव्हान करतो?
सोलापूरच्या पे- पेशंट, आता सोलापूरमध्ये जे खूप पेशंट्स आहेत, तर माझं एकच हे की सोलापूरमध्ये आणि आपण बघितलं तर थोडा इकॉनॉमिकली विकर सेक्शनमध्ये येतात, तर तुम्ही निराश होऊ नका. आपल्याकडे सोय आहे आणि ह्या ह्याच्यानुसार आपण खर्चही उभा करू शकतो. आमच्याकडे जे टीम ऑफ डॉक्टर्स आहेत तर ते पूर्णपणे पेशंटला, आता तुम्ही जर बोलला असतात तर तुम्हाला इझिली कळलं असतं की पेशंटला किती पेशंट फॉलोअपला येतात, त्यांना कुठलेही आम्ही चार्जेस घेत नाही. तर सोय प्रचंड आहे, आपल्याला ऑपरेशनसाठी पैसे उभे करता येतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर निराश होऊ नका.
Okay, thank you. Okay sir, thank you sir.